नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना गुड न्यूज आलेली आहे. तर गुड न्यूज काय, तर तुमचा जो काही पैसे तर त्या पैसे वाटपाच्या संदर्भात बघा गुड न्यूज, लाडक्या बहिणींना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात. तर बघा, खरंच तुम्हाला आजपासून पैसे मिळतील का ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि डिसेंबरच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपये जे ते वर्ग करण्यात आलेले आहेत, तीन हजार पाचशे कोटी रुपये या ठिकाणी डिसेंबरचा जो हप्ता आता वाटप केला जाणार आहे तर त्यासाठी या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत, वर्ग करण्यात आलेले आहेत. कोणाला वर्ग करण्यात आलेले आहेत, तर हे जे काही पैसे आहेत ते महिला व बालविकास विभागाला, बघा महिला व बालविकास विभागाला ह्या ठिकाणी हे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आता का, तर महिला व बालविकास विभागाच्या मार्फतच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होतात. मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस मागे पण समजून सांगितली होती, पुन्हा एकदा समजून सांगतोय. बघा, जर आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये चौदाशे कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर करण्यात आले होते. आता हे चौदाशे कोटी रुपयांची जी मंजुरी आहे ती मिळाल्यानंतर हे चौदाशे कोटी रुपये जे ते लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी राखीव म्हणून मंजूर करण्यात आले. त्यानंतर पैसे कुठलेही असतील तर सर्व खातं हे वित्त विभागाकडे असतं पैसे वाटपाचं. तर पैसे वाटप आता त्या संदर्भात जर आपण पाहिलं तर डिसेंबरच्या हप्त्यासाठी किती रुपये लागतील तो सगळा जो काही टोटल असेल ते टोटल त्या ठिकाणी वित्त विभागाकडून तो निधी महिला व बालविकास विभागाला ट्रान्सफर केला जाईल. जसं आता पाहिलं तर पस्तीसशे कोटी रुपये वित्त विभागाकडून म्हणजेच अर्थ विभागाकडून त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला देण्यात आलेले आहेत पस्तीसशे कोटी रुपये. पस्तीसशे कोटी रुपये महिला व बालविकास विभागाला आल्यानंतर महिला व बालविकास विभाग ते बँकेत जमा करेल आणि बँकेतून ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी वर्ग होतील. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस असते. त्यामध्ये तुमच्या ज्या काही याद्या आहेत त्या बँकेकडे पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त अर्ज हे पुण्यामधून आलेले आहेत, सर्वात जास्त अर्ज हे पुणे जिल्ह्यातून आलेले आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. आता तुम्हाला केव्हापासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, पहिल्या टप्प्यात किती महिलांना मिळतील, काही महिलांना मिळणार नाहीत पहिल्या टप्प्यात, मग नंतर केव्हा मिळतील ते देखील आपण पाहणार आहोत. कधीपासून वाटप सुरू होईल, किती वाजता वाटप सुरू होईल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर आहे, कुठेही तुम्ही चेक करू शकता, ही माहिती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळते सर्वात अगोदर. त्यामुळे सर्वात अगोदर जर तुम्हाला माहिती हवी असेल तर सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वात अगोदर सर्व महिलांना माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. पाहू शकता गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींना पैसे आजपासून. तर बघा संपूर्ण बातमी काय, तर ए बी पी माझाला आलेली बातमी आहे, चोवीस डिसेंबरची अपडेट आहे. महत्त्वाचं बघा काय, मुंबई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. तुमचं देखील लक्ष होतं, दोन महिने झाले परंतु पैसे आले नव्हते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. त्यानुसार यावर्षीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. पाहू शकता बघा, हप्ता देण्याची जी प्रक्रिया आहे ती आजपासून सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच आजपासून ह्या ठिकाणी तुम्हाला जे पैसे ते जमा होऊ शकतात. कारण बघा, जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला पाठवलेला आहे. महिला व बालविकास विभागाकडून ती प्रक्रिया संपूर्ण जी आहे ती पैसे पाठवण्याची सुरू झाली आहे. त्यामध्ये मग तुम्हाला पैसे हे आजही जमा होऊ शकतात किंवा कालपासून त्या ठिकाणी म्हणजे उद्यापासून तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. ठीक आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला आज पैसे आले नाही तर मग भरपूर महिलांच्या कमेंट्स असतात, तुम्ही दररोजच सांगतात पैसे येत नाहीत, तर त्यामध्ये प्रोसेस असते. मी तुम्हाला सांगितलेले सरकारी काम आहे, त्यामुळे प्रोसेसनुसारच त्या ठिकाणी फॉलो करावं लागतं. तर संपूर्ण प्रोसेस असते, ती प्रोसेस फॉलो करावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला पैसे पाठवले लागतात. तर जर समजा तुम्हाला आजपर्यंत पैसे आले नसतील तर तुम्हाला उद्या पैसे येतील आणि हे जे काही पैसे आहेत ते दोन तीन दिवस सलग त्या ठिकाणी वाटप सुरू होणार आहे. कारण बघा, भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महिलांच्या अर्जांची संख्या आहे. दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे येतील आणि नंतर जवळपास चोवीस पंचवीस लाख महिला आहेत त्यांचे ह्या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहेत. ठीक आहे. आता हे नंतरचे चोवीस पंचवीस लाख महिला कोणत्या आहेत ते देखील आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर बघा, हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांप्रमाणे सहावा हप्ता मिळणार आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, सहावा हप्ता पंधराशे रुपयांचाच असेल, एकवीसशे रुपयांचा नाही. ठीक आहे. आता बघा पुढे महत्त्वाची माहिती, डिसेंबरच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयांची तरतूद. बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे, आता जो हप्ता वाटप होणार आहे त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पाच हप्त्यांची रक्कम पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. बघा, आले होते की नाही तुम्हाला सात हजार पाचशे रुपये, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भरपूर महिलांना विश्वास बसत नाही, तुम्हाला सात हजार पाचशे आले की नाही तुम्ही खरं खरं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, म्हणजे सर्व महिलांना कळेल की हो सात हजार पाचशे आलेले आहेत. सर्वांनी सात हजार पाचशे लिहून पाठवा, ज्या ज्या महिलांना सात हजार पाचशे आलेले होते त्या त्या महिलांनी. आता पुढे बघा, जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पंधराशे रुपयांप्रमाणे सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. निवडणुकीपूर्वीच महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याची रक्कम आली होती. आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून महिलांच्या खात्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे आजपासून, परंतु आपण तरीही पकडूया, कारण आत्तापर्यंत पैसे तरी आलेले नाही. संध्याकाळी समजा जर येऊ शकतात, पाच सहा वाजेपर्यंत जर यायला सुरुवात झाली तर येऊ शकतात, किंवा मग उद्यापासून किंवा परवापासून, एवढ्या दोन ते तीन दिवसात तुमच्या अकाउंटला शंभर टक्के पैसे जे ते जमा होणार आहे. शंभर टक्के, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के सांगतोय का, कारण महिला व बालविकास विभागाला निधी पाठवलेला आहे, त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला पैसे या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिना अखेर मिळेल. तर हे का म्हटलेलं आहे, कारण समजा या ठिकाणी निधी आता आलेला आहे, त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, मग त्यामध्ये भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी याद्या आहेत. सर्वात जास्त अर्ज हे पुण्यामधून आलेले आहेत, त्यानंतर बाकीचे जिल्हे आहेत, मग त्यामुळे हे जे काही पैसे यायला थोडा तुम्हाला विलंब होऊ शकतो. काही जिल्ह्यांमध्ये लवकर येऊ शकतात, काही जिल्ह्यांमध्ये उशिराने येऊ शकतात. त्यामुळे वाट पाहायची काळजी करू नका. दोन ते चार दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी जमा होणारच आहेत. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी आधार कार्ड बघा, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांनी आधार कार्ड लिंक करून घ्या. ज्यांना आतापर्यंत पैसे आलेले नाहीत त्या महिलांना सांगतोय, लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या तुमचं, तरच तुम्हाला पैसे येतील. पुढे बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विधानसभेतील घोषणेप्रमाणे अधिवेशन संपल्यानंतर पंधराशे रुपयांची रक्कम मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. एका महिन्याचा हप्ता देण्यासाठी लागणारी रक्कम लाडक्या बहिणींना वर्ग करण्यात आलेली आहे. पाहू शकता बघा, एका महिन्यासाठी जी काही लागणारा हप्ता आहे तर तो देण्यासाठी लाडक्या बहिणींची जी काही रक्कम आहे ती महिला व बालविकास विभागाला त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेली आहे. आता किती महिलांना मिळणार लाभ, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो दोन टप्प्यामध्ये ह्या ठिकाणी दिला जाणार आहे. दोन टप्प्यामध्ये पैसे दिले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पंधराशे रुपयेप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यात महिला व बाल कल्याण विभागाकडे पंचवीस लाख महिलांचे अर्ज आलेले होते. मग सप्टेंबरच्या शेवटी आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत असे पंचवीस लाख अर्ज आलेले. तर ह्या अर्ज जे आहेत ते त्या अर्जांची स्क्रुटिनी राहिली असल्याने ती पूर्ण करून या महिलांना देखील डिसेंबरचा हप्ता दुसऱ्या टप्प्यात दिला जाईल. तर बघा, ह्या ज्या काही पंचवीस लाख महिला आहेत तर या पंचवीस लाख महिलांचे अर्ज तपासणी जी आहे ती तपासणी करून तपासणी करूनच या महिलांना पैसे पाठवले जातील दुसऱ्या टप्प्यामध्ये. ठीक आहे, पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पैसे येतील. कोणत्या महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये? ज्या महिलांना आतापर्यंत सात हजार पाचशे आलेले आहेत किंवा चार हजार पाचशे आलेले आहेत त्या महिलांना पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणत्या महिला आहेत, कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना चार हजार पाचशे सात हजार पाचशे आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुम्हाला सात हजार पाचशे आले असतील तर सात हजार पाचशे, चार हजार पाचशे आले असतील तर चार हजार पाचशे लिहून पाठवा. म्हणजेच तुम्ही दोन कोटी पस्तीस लाख महिलांमध्ये आहेत तर तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये ह्या ठिकाणी पैसे जे ते वाटप होणार आहे. कदाचित आजपासूनच तुम्हाला पैसे वाटप सुरू होऊ शकतं. आता बघा, राहिलेल्या ज्या पंचवीस लाख महिला आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांसाठी अजून वाट पाहावी लागणार आहे. कारण बघा, एकवीसशे रुपये वाटप करण्यासाठी आधी तरतूद करावी लागेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर महायुतीने मोठी घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात महायुतीकडून लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयांप्रमाणेच मिळणार आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच महिलांना एकवीसशे रुपयांचा जो काही हप्ता आहे तो मिळू शकेल अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्यामुळे सध्या तुम्हाला पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. एवढ्या दोन ते चार दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. कारण तो जो काही आता निधी आहे तो महिला व बालविकास विभागाला म्हणजेच डब्ल्यू सी डीला त्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला हे जे काही पैसे ते त्या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. भरपूर महिलांच्या कमेंट्स असतात, मी वाचत असतो दररोजच. महिलांचं त्या ठिकाणी म्हणणं असतं बातमी खोटी आहे, पैसे येत नाही, दररोजच तुम्ही सांगतात. तर बघा, एक लक्षात घ्या, पैसे येण्यासाठी सरकारी प्रोसेस आहे, ती फॉलो करावी लागते. जसं आपण जर पाहिलं असेल कुठलीही समजा आपली प्र कुठलीही प्रकारे आपण त्या ठिकाणी सरकारी काम करायचं असेल, कुठल्या आपल्याला डॉक्युमेंट्स काढायचं असेल तर आपण समजा त्या ऑफिसमध्ये गेलो आणि लगेच आपल्याला डॉक्युमेंट्स मिळत नाही, त्यासाठी प्रोसेस असते सात दिवसांचा कालावधी किंवा तीस दिवसांचा कालावधी, अशा पद्धतीने ते प्रोसेस असते. सरकारी काम आहे त्यामुळे थोडा वेळ लागत असतो, त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळणारच आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांनी लगेलग पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचे. तर आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.